गायनाची उडी आपुलिया छंदी, मनाच्या आनंदी आवडीने. तुका म्हणे आता आपुल्या सायाशी, आम्हा जगदीशी सांभाळावे. गायनाची उडी आपुलिया छंदी, मनाच्या आनंदी आवडीने. विठ्ठला.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, भगवान की जय, सब संतन की जय. महादेव. खला खला खला.
नमो विठ्ठला राजीय पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा करो.
प्रथम नमन पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम. दुसरे चरणा संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची. त्यांच्या कृपादाने कथेचा,
यांच्या कृपादाने कथेचा, यांच्या कृपादाने कथेचा. बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
काय माझी वाणी मानेल संतांशी रंजव चित्ताशी आपुलिया. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. किंवा नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा.
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती.
नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. शरण शरण जी हनुमंता.
शरण शरण जी हनुमंता.
शरण शरण जी हनुमंता.
शरण शरण जी हनुमंता.
तुम्हालो रामदूता, तुम्हालो राम.
तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता,
शरण शरण हनुमंता, शरण शरण
तुम्हालो
रामदूता,
शरण शरण हनुमाना,
वा, टाळी वाजवा. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. आवाज क्लिअर ठेवा. अरे कमी देवा काही नेने, गायनाची उडी आपुलिया छंदी, मनाच्या आनंदी आवडीने. बोलू नका, शिस्त पाळा थोडी, बोलू नका. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी प्राप्त स्थळी पवनसुत हनुमंतराय यांच्या पवित्र दरबारामध्ये सेवेकरता घेतलेला अभंग. श्री संत श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराया भगवान परमात्म्याशी संवाद व्यक्त करतात, देवाशी बोलतात, देवाला किंवा जीवाला सुखाचा पत्ता सांगतात. विठाला विठाला. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा अल्पमतीनं परिहार. सालाबाद प्रमाणे याही वर्षी भगवान परमात्म्याच्या कृपेने महान संत ब्रह्मभूत सद्गुरु ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा वामनभाऊ महाराज यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून मला वाटतं जय हनुमान सांप्रदायिक भजनी मंडळ, भजन मित्र मंडळ, संतोष नगर, गोरेगाव पूर्व, मुंबई या ठिकाणी सर्वांना एकत्र येऊन सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. प्रथमतः कार्यकर्ते मंडळीला, तरुण मंडळीला कोटी कोटी धन्यवाद. जोरात टाळी वाजवा. ही लाईट वगैरे, मंडप वगैरे पाहून अगदी मन प्रसन्न झालं. दिगंबर बाबा, आपण काही स्वर्गात गेलो नाही हो म्हणा की, आणि गेल्यास काय माघारी येणार पण नाहीत. पण ही तुमचं डेकोरेशन, हे लाईट, मंडप पाहून मला हाच खरा स्वर्ग वाटला. टाळी वाजवा. पण प्रथमतः सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. आणि या कार्यक्रमाला एक एकाचे म्हणून या परी अशी दिग्गज मंडळी आहे. भाग्यवान आहात तुम्ही. तुकोनी घेतले मोती जैसे वारकरी संप्रदायातले हिरे या ठिकाणी उपस्थित आहेत.
ज्यांचा काकडा ऐकावा वारकरी रत्न, आमच्या परभणी जिल्ह्याचं हिंगोली जिल्ह्याचं भूषण आमचे दिगंबर बाबा कुठे, टाळी वाजवा त्यांच्यासाठी. ज्यांना सुंदर अशी चाल गायली आमचे संगीत अलंकार संगीत रत्न आमचे भीमराव महाराज, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. ज्यांना पाठीमागे साथ संगत केली आमच्या दिगंबर बाबा सोबत कुठेही असतात आणि ते असले तर त्यांना समाधान वाटतंय. आमचे हरिभक्ती परायण दामोदर अण्णा इंगोले त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. इकडं मायकार उभा असणारे आमचे प्रकाश बाबा, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. ज्यांच्याकडे ज्ञानेश्वरीचं व्यासपीठ आहे, ज्ञानेश्वरी कंठस्थ आमचे वैराग्य मूर्ती गाथा मूर्ती राऊत बाबा, त्यांचे पट्ट शिष्य आमचे हरिभक्तीपरायण रमेश महाराज आव्हाड, त्यांच्यासाठी जोरात टाळी. ज्यांची मृदंगार थाप पडते मृदंग महर्षी तालमुनी आमचे निळकंठ महाराज, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. इकडे ज्यांची तबल्यावर थाप पडते आमचे तबला महर्षी असणारे आमचे सोमनाथ महाराज, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. माईक सिस्टीम अगदी सुंदर आहे, तुमचे नाव घेतलं इनेकरी बाबा, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. आता तुम्ही सर्व खाली उभा राहिलेले बालभजनी मंडळ, तुम्हा सर्वांच्या सहकार्याने आजच्या या कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. मला वाटतं आमचे सौजन्य असणारे यजमान वैकुंठवासी एकनाथ रामभाऊ दराडे त्यांच्या स्मरणार्थ आमचे शिवाजी दादा दराडे त्यांच्यासाठी टाळी वाजवा. आपल्याला अगदी कमी बादमध्ये जास्त रन काढायचे, थोडं लक्ष देऊन ऐकायची प्रयत्न करा. आता माझ्या पुढे दोन पुतळे आहेत, इकडं छत्रपती शिवाजी महाराजाचा आहे आणि तिकडं भगवान बाबाचा आहे. टाळी वाजवा. आणि त्यातल्या त्यात तुम्ही सर्वजण आहात, थोडस फाउंडेशन पक्क करतो, लक्ष द्या. ज्या ठिकाणी सुख असतं त्याला म्हणायचं परमार्थ, बरं का शिवाजी दादा. आणि ज्या ठिकाणी दुःख असतं त्याला म्हणायचं संसार. तुम्ही संसार कितीही चांगला करा, दुःखाचा अनुभव. परमार्थ सहज करा, आनंद प्राप्त आहे. माझे ज्ञानोबाराय सांगतात, आनंद रे आनंद रे टाळी वाजवा जोरात. मोकळं झालं पाहिजे. उभं रात्रभर पाकडं काय नाही सापडलं. आनंद रे आजी आनंद रे. परमार्थात आनंद असतो. आता काही माणसं म्हणतील परमार्थात आनंद आहे. मी विनोदाला सांगत असतो बरं का दिगंबर बाबा, प्रत्येक मनुष्य परमार्थ करीत वा, बरोबर आहे, खरंय खरंय. प्रत्येक मनुष्य माळ घालीत नाही, क्या बात आहे. प्रत्येक मनुष्य बुका लावीत नाही, थुका लावील थुका. माळ घालण्यासाठी, बुका लावण्यासाठी, देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी अनंत जन्मीचे सुकृता पदरी, अनंत जन्मीचे सुकृता. टाळी वाजवा, टाळी.
अनंत जन्मीचे सुकृत पदरी, अनंत जन्मीचे पदरी.
त्याच्यामुखे हरी पट हो पट हो पट हो ये. अरे पट हो पट पट हो. अरे मुखी गाता, हरी मुखी गाता गाता.
हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता.
वाह, क्या बात है. विनोद नाही बरं काय अध्यक्ष, ऐका, मला असे गुणीजन चांगले असले तर कीर्तन करावं वाटतं, नाही तर फाशी घ्यावं वाटते. मी एका गावात कीर्तनाला गेलो दिगंबर बाबा, माझ्या पाठीमागे चारच भजनी उभा, त्याला काहीच येईना. मी त्याला म्हणलं मी पुढे उचलतो, तुम्ही मागून उचला. त्यानं भजन म्हणायचं सोडून मलाच उचललं. आता इतके येडे म्हणल्यावर फाशी घ्यावं लागेल का नाही? आनंद वाटायला, टाळी वाजवा. विठाला विठाला.
हॅलो.
बस. अरे देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी हजारो जन्मातलं पुण्य लागते. नाथ महाराज सांगतात अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैता होये.
झोपा, टाळी वाजवा. आता प्रमाण कितीतरी सांगता येतील बहुत स्मृताची, कारण ते कपाळाचे नाम नाहीये. वाचे तीळ तीळ पुण्य साचा. जाऊ द्या, थोडक्यात बोलतो, माझ्याकडे लक्ष द्या. आपल्या संतोष नगर ना, एखाद्याला विचारला चला संतोष नगरला मस्त सप्ताह आहे, हरिपाठ आहे, हरिपाठ झाल्यास हो म्हणा की हरिपाठ झाल्यास महाप्रसाद आहे, प्रसाद खाण्यासाठी चला. त्यांना सांगितलं प्रसाद खाण्यासाठी आलो असतो रमेश महाराज, 2-3 दिवस रांगात थंडी ताप आहे. काय आहे बोला जा, थंडी ताप. तसे एखाद्याला विचारलं चला 8 ते 10 कीर्तन आहे, कीर्तनला चला. त्यांना सांगितलं कीर्तनाला आलो असतो पण अंगात पाप आहे. झोपले काय? लक्ष देऊन ऐका. महाप्रसाद चांगला असून खाण्याची इच्छा नाही, अंगात ताप. परमार्थ मुळात गोड आहे, मुळात पवित्र आहे. तुम्ही मंडपात आला तेवढे भाग्यवान आहात. पुढचं आहे का पुढचं? प्रत्येकाला का घडत नाही त्याचं कारण अंगात पाप. टाळी वाजवा आता कळाला. आता पुढचं वाक्य आहे का, ज्या टायमाला जाईल माणसाच्या अंगातलं पाप दामोदरांना, त्या टायमाला मनुष्य या मंडपात येईल आपो. जोरात वाजवा टाळी कळाला. आणि जोपर्यंत जात नाही त्याच्या अंगातलं पाप तोपर्यंत या मंडपात येत नाही त्याचा बाप. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आणि पाप घालवण्याची ताकद फक्त संतात आहे. तुमचं माझं पाप घालवण्यासाठी जगद्गुरु तुकोबाराया, ज्ञानोबराया, वामन भाऊ महाराज, भगवान बाबा, केवळ आम्ही वये खुंटवासी
आलो याच कारणासी,
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी.
सात भावे वर्ताया, सात भावे वर्ताया, आदराने भरले जग, सात मार्ग आदराने भरले जग.
संताचे मार्ग आदराने भरले जग, संताचे मार्ग आदराने भरले जग.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. भावे
कुटवासी आलो याच कारणासी.
भावे
टाळी वाजवा. आम्ही वैकुंठवासी आलो कीर्तना झोपा काढण्यासाठी. येण्याचं कारण अज्ञानी लावावे सन्मार्गाशी. लक्ष देऊन ऐका, ऐका गडी. असे माझे जगद्गुरु तुकोबाराया आजच्या अभंगात देवाशी बोलतात. विढाला विढाला
विठाला विठाला.
बोला पुंडलिक.
विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
देव तुकाराम.